नमस्कार, सुरेखास चॅनेलवर आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला पावसाळी रानभाजी कोरला या भाजीची अतिशय साधी सोपी अशी रेसिपी सांगणार आहे. कोणतीही रासायनिक खतं नसलेल्या आणि निसर्गतःच जमिनीवर उगवलेल्या या रानभाज्या जसं भारंगी, शेवळं, कुरडू, फोडशी अशा वेगवेगळ्या रानभाज्या पावसाळ्यात मिळतात. या खूप आरोग्यदायी असतात. या सीझनमध्ये मिळणाऱ्या या भाज्या एक दोनदा तरी आपण आणून कराव्यात आणि त्याचा आस्वाद घ्यावा. फक्त ही भाजी ओळखता यायला हवी. कोरला नावाची ही भाजी साधारणपणे या सीझनमध्ये आदिवासी महिला वाट्याने विकत असलेल्या दिसतात. या भाजीची पानं ही आपट्याच्या पानांसारखी परंतु मऊ असतात. ही भाजी करण्यापूर्वी या भाजीला जे जाड देठ असतात ते देठ सर्वप्रथम काढून टाकावे आणि भाजी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. आता भाजीसाठी आपल्याला काय लागणार आहे तर फक्त बारीक चिरलेला कांदा, तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या, ठेचलेला लसूण आणि मोहरी, तेल, हिंग, मीठ, बस एवढं. कढईत नेहमीप्रमाणे तेल घालून ठेचलेला लसूण घाला, हिंग आणि मोहरी घाला, हिरवी मिरची घाला, त्यानंतर कांदा घाला. कांदा चांगला पारदर्शक झाला की धुवून ठेवलेली भाजी घाला. तुम्हाला हवं असल्यास चिरून घेऊ शकता किंवा अशीच घातली तरी चालेल. आणि झाकण ठेवून वाफ काढा. बस 10 मिनटात तुमची ही भाजी तयार आहे. मग वाट कसली बघताय, करा भाजी आणि गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करा. आणि हो, बनवल्यावर मात्र मला नक्की सांगा कशी झाली भाजी. धन्यवाद.